Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मोहिते पाटलांचा माळशिरस लीड यंदा डाऊन होणार, भाजपच्या या नेत्याचा दावा. म्हणे माढा करमाळ्यातून NCPला लीड. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निकालाकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. यंदा 2019 मधील भाजपसोबत गेलेले मोहिते पाटील यांनी भाजपच्या विरोधात जाऊन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवली आहे. मोहिते पाटलांनी यंदा भाजपकडून उमेदवारी मागितली, परंतु विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तिकीट मिळवण्यात यश मिळवले. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटलांनी बंडखोरी करण्याचं ठरवलं. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली आहे. या मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील चारही आमदार विरोधात असताना मोहिते पाटलांनी ही निवडणूक लढवली. 2019ला तब्बल 1 लाखांपेक्षा अधिक मताधिक्य निंबाळकर यांना माळशिरस तालुक्याने दिलं होतं. त्यामुळे यंदा माळशिरस धैर्यशील मोहिते पाटील यांना किती मताधिक्य देणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. दरम्यान माढा मतदारसंघाची जबाबदारी दिलेल्या भाजप नेते संतोष पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की यंदा माळशिरस तालुक्यातून मोहिते पाटलांचे मताधिक्य घटणार आहे. त्यामागील कारण ही त्यांनी सांगितलंय. मात्र करमाळा आणि माढा तालुक्यातून राष्ट्रवादीला मताधिक्य मिळेल असे सांगताना दोन्ही तालुक्यातील मराठा समाज राष्ट्रवादीसोबत गेला, त्याला कारण जरांगे पाटील होते असा दावा त्यांनी केलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.